नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज रेसिपी रसगुल्ले, पाहूया रसगुल्ले रेसिपी. आज रेसिपी रसगुल्ला. गाईचं दूध मी 1.5 लिटर घेतलेलं आहे. गाईचं दूध आपल्याला वापरायचं आहे. एका वाटीमध्ये थोडं पाणी घेतले, व्हिनेगर 2 चमचे मिक्स करते. व्हिनेगर जर तुमच्या घरी नसेल तर लिंबाचा रस वापरा, चालेल. दूध तापत ठेवलेलं आहे. कढईच्या तळापासून दूध ढवळायचं, म्हणजे दूध कढईच्या तळाशी करपत नाही. दूध आता उकळलेलं आहे. काय करायचं, गॅसची फ्लेम बंद करायची. महत्त्वाची टीप आहे. आता हे उकळलेलं दूध आपल्याला थोडं थंड करून घ्यायचं आहे. टीप देणारच आहे, प्लीज रेसिपी स्किप न करता पहा. थोडं दूध थंड झालेलं आहे. व्हिनेगर आणि पाणी मिक्स केलं होतं ते ॲड करते. थोडं थोडं ॲड करायचं आणि पुन्हा थोडं ढवळायचं. उरलेलं सगळं व्हिनेगर आणि पाणी मिक्स केलं होतं ते ढवळून घेते. पाहू शकता तुम्ही, असं तयार होतं. म्हणजे ही प्रोसेस अगदी महत्त्वाची आहे. एक पातेलं आणि स्ट्रेनर घेतलेला आहे, त्यावर सुती कापड ठेवायचं आहे आपल्याला. ओतून घेते. पराठे किंवा पोळ्या बनवताना या पाण्याचा आपल्याला वापर करायचा आहे. आता हे जे आपण पनीर बनवणार आहोत त्यावर थंड पाणी ओतायचं. कुकिंग प्रोसेस थांबेल आणि व्हिनेगरचा त्यातला जो आंबटपणा आहे तो निघून जाईल म्हणून.
आता शक्य तितकं आपल्याला पाणी पिळून घ्यायचं आहे. पाणी राहता कामा नये, पनीर व्यवस्थित बनत नाही. पाणी निथळून घेतलेलं आहे. असंच कपड्यामध्ये 1 तास ठेवते, म्हणजे थोडंफार असलेलं पाणीसुद्धा नितळून जाईल. 1 तास झालेला आहे, पाहू शकता पनीर. आता काय करायचं, पनीर आपल्याला फोडून घ्यायचं आहे हाताने. 1.5 लिटर दुधामध्ये इतकं पनीर झालेलं आहे. यातलं थोडं थोडं पनीर आपल्याला घ्यायचं आहे. आता तळ हाताने आपल्याला पनीर मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं घ्यायचं आणि असं मळून घ्यायचं. असं व्यवस्थित आपल्याला पनीर मळायचं आहे. इथे आपल्याला घाई करून चालणार नाही, वेळ लागणार आहे, पण अगदी सॉफ्ट व्हायला हवं पनीर. हे पहा, तुम्ही जितकं सॉफ्ट पनीर मळाल तितके रसगुल्ले सॉफ्ट होतील. पुन्हा गोळा करायचा आहे आपल्याला आणि पुन्हा मळून घ्यायचं आहे. हे पहा, ताटापासून वेगळं व्हायला हवं पनीर. रसगुल्ल्यासाठी आपल्याला स्मूथ असा एक डो हवा आहे. पाहू शकता तुम्ही, ताटालाही चिकटत नाही आहे आणि माझ्या हातालाही चिकटत नाही आहे, असं हवं आहे. आता हे बाकीचं सगळं पनीर मी मळून घेते. पाहू शकता तुम्ही, रसगुल्ल्यासाठी असा आपल्याला पनीरचा एक गोळा करून घ्यायचा आहे. 1 चमचा कॉर्नफ्लॉवर, कॉर्नफ्लॉवर पनीरचा हा डो मळून झाल्याच्या नंतरच मिक्स करायचा आहे. पुन्हा मळून घेते. असा रसगुल्ल्यासाठी आपल्याला डो मळून घ्यायचा आहे. लहान मोठ्या साईजमध्ये तुम्ही रसगुल्ले बनवू शकता. मी इतका गोळा घेतलेला आहे. अगोदर गोळा असा हाताने थोडा प्रेस करून घ्यायचा आहे आणि गोळा मळून घ्यायचा आहे, म्हणजे रसगुल्ला तयार होतो. अगदी सोपा आहे रसगुल्ला बनवायला. बाकीचे असे मी रसगुल्ले बनवून घेते. कढईमध्ये 1 कप साखर घेतली आहे. पाणी 3 कप पाणी घेतले. गॅस आता ऑन करते. साखर पाण्यामध्ये विरघळून घ्यायची आहे आणि पाण्याला उकळी यायला हवी आहे. साखरेचा पाक बनवायचा नाही. रसगुल्ले बॉईल करायला बरं पडतं म्हणून भांडं असं मोठं घ्यायचं आहे. साखर विरघळली आहे आणि साखर घातलेलं पाणी छान उकळायला लागलेलं आहे. आता ज्या वेळेला आपण रसगुल्ले सोडतो शुगर सिरपमध्ये तेव्हा पुन्हा एकदा रसगुल्ला वळून घ्यायचा आणि मग सोडायचा. रसगुल्ले आता गॅसची फ्लेम हाय ठेवून 5 मिनिटं उकळून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम लो ठेवून 5 मिनिटं रसगुल्ले मी शिजवून घेते. असं रसगुल्ले मध्ये मध्ये टर्न करायचे आहेत. आता झाकण ठेवते 2 मिनिटासाठी. 2 मिनिटानंतर पाहू शकता गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. आपण गॅसची फ्लेम किती हाय आणि किती लो ठेवता त्यावर टायमिंग ठरू शकतं. आता मी ज्या पद्धतीने रसगुल्ले बनवले त्या पद्धतीने बनवा. रसगुल्ले स्पॉन्जी होतात. आता रसगुल्ले आपले शुगर सिरपमध्ये छानपैकी स्मूथ झालेले आहेत. महत्त्वाची माझी ट्रिक मी आता आपल्याला दाखवते, त्यामुळे रसगुल्ले अजिबात चिवट होत नाहीत. मी बाउलमध्ये आईस क्यूब घेते, पाणी ओतते. महत्त्वाची ट्रिक, रसगुल्ले आपल्याला बर्फाच्या पाण्यामध्ये घालायचे आहेत. नक्की करून पहा बरं असं. याची कुकिंग प्रोसेस थांबेल आणि रसगुल्ले चिवट होत नाहीत. 10 मिनिटं रसगुल्ले मी बर्फाच्या पाण्यात ठेवलेत. रसगुल्ले काढून घेतलेले आहेत. शुगर सिरप उरलेला आहे. काय करते पहा. पातेल्यावर कॉटनचा कपडा ठेवते. हे शुगर सिरप मी गाळून घेते. या भांड्यामध्ये शुगर सिरप ओतले. मी अर्धा कप साखर घेतलेली आहे. गोडाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. अर्धा कप पाणी. रसगुल्ल्यासाठी पाक बनवते. गुलाबजामसाठी कसा पाक बनवतो तसा आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. मी रसगुल्ले बॉईल केलेलं जे शुगर सिरप होतं त्याचा वापर केलेला आहे. साखरेचा पाक तयार केलेला आहे. अर्धा चमचा वेलची पावडर. साखरेचा पाक आता थंडगार करून घेते. बाऊल घेतलेला आहे. रसगुल्ले बाऊलमध्ये सर्व करते. थंड केलेला साखरेचा पाक रसगुल्ल्यावर घालते. रसगुल्ले थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये 2 तास ठेवते. रसगुल्ल्याचं बाऊल फ्रीजमधून बाहेर काढलेला आहे आणि रसगुल्ल्यामध्ये पाक छान असा मुरलेला आहे. स्पॉन्जी झालेले आहेत रसगुल्ले. पाहू शकता तुम्ही किती छान फुललेला आहे रसगुल्ला. टिप्स दिलेले आहेत, ट्रिक मी महत्त्वाची सांगितलेली आहे आणि प्रमाण सांगितलेलं आहे. करायला सोपी आहे पण थोडीशी तर मेहनत आहे. कृपा करून यूट्यूबवर कमेंट करा. आपण वेळ काढून रेसिपी पाहता त्याबद्दल धन्यवाद. आणखी नवीन नवीन रेसिपी घेऊनच येणार आहे. नमस्कार.